नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चॅनलच्या एका मराठी व्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघालो निघालो म्हणजे मुंबईला निघालो. सगळी तयारी झालेली आहे, सगळं धुवून धावून सगळं स्वच्छ केलेलं आहे, घरदार एकदम स्वच्छ झालं आहे. तर आता काय करते मी, आता मी तुम्हाला आमच्या शेजारी म्हणजे आमचे नातेवाईक आहेत, दू जवळ जवळ दूरचे नातेवाईक आहेत तसं म्हणायला गेलं तर, तर त्यांच्या घरी त्यांच्या घरी जाऊया आणि बघूया आता. चला मी दाखवते त्यांना, त्यांचा परिचय करूया आपण. तर इथंच गाडी लावलेली आहे. गाडी लावायसाठी आम्हाला जागा थोडी छोटी पडली, जागा आमची कमी झाली ना इथून, त्यामुळे जाऊया पहिले इथं जाऊया आपण लीलाबाईकडं. जुन्या काळातील घर आहे ते बघा, कशी जुन्या काळातील घरं आहेत तिथं. आणि मला ही घरं अशी बघायला फार आवडतात, कारण हल्लीची कशी आहेत असे बंगले बिंगले झालेले आहेत, पण इथं अजूनही जुनी घरं आहेत. तर बाई बाई काय करते?
डोके इस्त्री तिकडं चालल्यात आरोळ्या.
हा, एक बाई आंघोळ करते. हा अच्छा, आमचं झालं, आवरा तुम्ही लवकर. तर आमच्याबरोबर विशाल आणि वैभव पण येणार आहे ना मुंबईला, म्हणजे त्यांचं काम आहे तिकडं कल्याणला, तर ते पण येत आहेत. आणि बाई, ही बाई काय करते बाई इथं काय माहिती, काय इथं काम चाललं, इथं पाणी भरते बाई. बघा ही बाई आहे, तर या बाईला म्हणजे कसं आहे, ह्या बाईला अंधत्व आहे, तिला पण अंधत्व आहे, म्हणजेच डोळ्यांनी पार दिसत नाही आहे ना बाई.
हा
हे बघा काही दिसत नाही, आपण काही बोललो ना फक्त त्यांचा अंदाज आहे सगळा, सगळा अंदाज म्हणजे सगळी कामं होतात त्यांची. ही बाई भांडी घासते, सगळी घरातील कामं करते. हा
हा, सगळं करतो सर.
हा आता गाई गावाला बाई बाई का म्हणता तुम्ही असे बोलता, तर ही बाई नात्यानी बहीण लागते आहे ना बाई, बाय बाय म्हणतो पण मी बाई म्हणते.
हा हा
या दोघी पण माझ्या बहिणी लागतात नात्यानी, आणि दोघींना पण अंधत्व आलेलं आहे लहानपणापासून, म्हणजे दिसायचं, नंतर नंतर त्यांचं काय झालं मग ते अचानकच त्यांना दिसणंच बंद झालं.
हा ना, अचानकच बाई बंद बंद होत गेलं बा ह्याच्यावाली.
हा ना, आणि पूर्ण काही दिसेना.
हा ना, नाही तर पहिलं चांगलं दिसत होतं.
जसं चांगलं दिसायचं, मी शाळेत जात होते ते.
हा, शाळेत जायची ना तेव्हा दिसायचं.
गप गप. हा,
हा, मी दुसरीत पास झाले.
बाई तू किती शिकली? दुसरी पास. आणि तू?
हा,
मी काय नाही बाई.
ती काय नाही, ती शाळेत गेलीच नाही.
हा
<laughs> मग तू काय शेती करत होती का?
हा, मी जात होते, पण आपलं काय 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 तवा कशाचं एवढं कोण अभ्यास आणि कशाचं काय.
हा ना, कस कसला अभ्यास आणि कसलं काय.
हम्म. शिकलं तर शिकणार तर नका त्यांना काय.
गौऱ्या याचा जायची शेताका भाकरी घेऊन जायचं.
हा, तेव्हा तेव्हा कोण शाळेला आणि शिक्षणाला महत्त्व देत नव्हतं, फक्त आपलं शेती बाती आणि घरदार स्वयंपाक बस
हा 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 हा, एवढं हा.
हा,
एवढंच. आणि हा गोळा बघा केवढा मोठा आहे, लोखंडाचा गोळा आहे, बापरे उचलायचा नाही, विशालचा आहे.
सात
किलोचा.
किती?
सात.
सात किलोचा आहे तो. तो रो तो असं गोळा फेकी करतात ना, हा ते ट्रेनिंग देत आहेत ना, परीक्षा देणार आहेत, त्यासाठी आणलंय.
हा हा काय तरी झालं का तो आवरी जेवण?
हा ना बाय, आता झालं, माझी तयारी झाली तर मी म्हटलं चला आता निघू.
आता तुम्ही जाणार काय?
आता आम्ही निघणार मुंबईला. झालं आता काय का जे ज्या कामाला आलेलो आम्ही तिकडे junner ला ते काम झालंच नाही आमचं,
आता काय
नाही.
नाही.
नाही झालं.
मग कधी बोलावले का परत?
हा ना.
मग आता बोलवतील परत पुढच्या महिन्यात, तेव्हा येऊ.
हा ये.
हम्म चल येते मी इकडून, यांच्याकडून येते, नंदाबाईकडून येते.
हा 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 जा गं, वय चालली हिला ये बाई तुझ्या सगळं.
आ
निघा वाली, चला निघा.
चल ये ये ये,
या नाही एकटीच आहे ती.
नाही वाली निघ.
येऊ पकडू का?
हा येते, जा. हा जा.
येते ती
एकटीच आहे ती, मी म्हणते इथं.
अगं तुमचं चालले शूटिंग काढायचं.
येते वाली निघ.
बाईला.
मामी काय करते सगळं, मी ते हे लावते का अं, भीमू मामी माझ्या माग उभी राहिली विली सगळं.
चला.
आणि पोरं मला म्हणतात मम्मी अगं तू दे- तू कुठे आहे?
मी आले आता.
अरे का तुम्ही असे पळता रे माझ्या?
मला आम्हाला नाही आवडत.
अरे काय आवडत नाही असे करता, बोलायचं बिंदास जे आहे आपलं. गर लोकांना ग्रामीण जीवन बघायला आवडतं म्हणून मी येते तुमच्यासाठी, आणि तुम्ही मला बघून पळून जाता बाबा. हा किट्याचा काढला बघ किट्या, तुमच्यापेक्षा हे प्राणी बरे आहेत. मग बघ स्वतःहून येत आहेत, स्वतःहून येत आहेत, म्हणतात या घ्या घ्या आम्हाला घ्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला नाही आवडत मामी.
हा ती बघ कुठे जाऊन आडुशाला लपले कपड्यांच्या, आता हिच्या मागच पळते मी, थांब जरा. का अशी करते ही? अरे बोल तर माझ्याशी, पण माझ्याशी तर बोल.
मला नाही येत बाई मामी बोल.
काय मामी कधी आली, काय आली, तू कुठं होतीस? हा
मी का त्या दिवशी तुम्हाला आवाज येत होते पण तुम्ही काय गेले नाही.
अगं नाही ग, लय उशीर झाला, उशीर झालेला म्हणजे तिकडं.
हिचं काढ हो, हिले बोलत ए ज- हिचं काढ, हिचं काढ, ह्यो हिले भारी बोलत.
अरे नाही फोटो काढत तुमचा, जावा तुम्ही जावा, नका येऊ. बघा कशा लाजतायत या. आणि तुम्ही म्हणता आम्हाला ग्रामीण जीवन दाखवा, या ग्रामीण जीवनातील लोक बघा कशी लपून छपून इकडून बघतायत हे बघा. <laughs> जा मी माझी चालली भाऊजाईकडं, भावाकडं. कुठे गेले?
ती पोरं मला म्हणत का वय, य-
अगं काय मुलाखत घेतीस?
मुलाखत घेते ना गावच्या लोकांची, काय काय किती शेती धान्य पिकवलं, किती शेंगा
काय ती कशाची घेतीस?
खाई शेंगा खा.
खातायत, हा
हा?
शेंगा खाई.
किती धान्य पिकवलं. आणि लाईटी आहे का नाही तुमच्या इथं?
काय धान्य पिकवलं? काय तर धान्य दिसतंय ते दाखव लोकांना.
हा लागली लाईट. चला हे बघा, हे माझे भाऊ आहेत.
हे काय भाव आहेत बहीण आमचं फोटो काढते.
दादाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय है ना.
हा ऑपरेशन झाले बघा.
आणि हा माझा नातू <laughs>
ही माझी भावज आहे, ही माझी भावज आहे.
आणि ही माझी नणंद, <laughs> ही माझी नणंद.
किती लवकर खबरीला येते बघा.
हा खा बाई.
हा नको शेंगा, नाश्ता केला.
हा लय खबरीला येते चटकनी का बेले का जिथे ते बघायला.
येती म्हणजे किती वेळ? हा हा इकडे कोण आहे?
हा
अरे दुसरं तुमचं घर दाखवायचंय मला ना, जुन्या काळातील घर म्हणून आले तर तुम्ही असे लाजता, इकडे काय दिसत नाही.
काय नाही लाजत, काढ ना. आम्ही काय लाजतोय?
ही को ए हिची मुलगी ना, जावायची ना आपल्या, इमलची, इमलची पोरगी.
आहे तसं. ये म्हण.
तू होती ना जयंतीला?
कोण व्हिडिओ?
तुला देती.
हे बघा इकडे एक घर आहे. आता आपण बाईच्या घरी गेलेलो ना मगाशी, तर इथे त्यांचा दरवाजा आहे. दोघं सख्खे भाऊ आहेत. आणि हा नातू, हिचं चाललंय नाश्ता. ही बघा ही जुन्या काळातील कशी चूल, अजूनही चूल पेटवतात इथं. इथं त्यांच्या भाकऱ्या, पाणी गरम करणं हे असं आहे. असं आता म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी अशा हे दिलेले आहेत, गॅस दिलेले आहेत. पण कसं आहे, जुनी लोक आहेत त्यांना चुलीशिवाय जमणारच नाही.
हा नाही, चूल लागत तिथे.
चूल पाहिजेच घरामध्ये आहे ना.
चूल पाहिजे काय तर ते पहिल्यापासून आहे, चुली लागत आहे.
माग फोटो काढून पाहिजे का काय?
आणि गॅस जमत नाही आपल्याला.
आता फोटो नाही काढत.
का गॅस कशी काय वापरायची आणि कसं काय चालू, मी घाबरते.
हा मग बघा असं धान्याचं गोदाम, गोदाम नाही म्हणता येणार, पोती येते त्यांचा गा धान्याला गोदामच नाहीये.
मला नाही आवडत ती गॅस.
घर लहान आहे ना आणि कुटुंब मोठे आहेत. किती आहेत ताई एकूण घरात माणसं तुमच्या? पंधरा,
हा
चौदा नाही तेरा.
तेरा का पंधरा पोरं बिरं धरून.
हा पोरं चौदा.
हा पोरं धरून तेरा आहे.
हा मग हितेश धरूनच ना, हितेशला कसं सोडायचं?
हा हा.
तर एकूण पंधरा माणसं या घरात राहतात. ते एक छोटं घर, हे एक, आणि ते आता आतमधलं दाखवलं ते. एवढूशा घरामध्ये एवढी पंधरा माणसं आहे ना.
आता काय करायचं मग सांगा, आता काय करायचं?
काय करायचं? जुने लोक कशी राहत होती, आता काय झालं राहायला. आणि ही जुळींच आहेत अजून, कुठं नवीन झाली.
काय मला काय इन्कम आहे काय?
काय नाही इन्कम, सगळं शेतीवरच इन्कम नाही इथं. आणि भात शेती आहे ना, भात शेतीवर किती ते पिकवतात त्यांनाच पुरत नाही खायलाच.
हा बाबा, शेती आहे. हा
एवढी पंधरा माणसं रोजची खाणं आहे, साखर बिकर काय काय लागतं.
हा ना, सगळं लागत, काय नाही लागत सांग बरं.
मग
महागाई किती झाली?
मग महागाई पण भरपूर आहे.
हा
चला आता इकडे गायांचा गोठा बघूया आपण.
हा दाखव.
इथे यांचं हे असं वटा आहे, त्याच्यावर असं धुणं धाणं कपडे, छोटासा वटा. मला पण हे अशी जु जुनी घरं बघायला फार आवडतात. हे बघा इकडे सगळे सरपान म्हणजे लाकडं. इथं गाय आहेत यांच्या. हे वासरू बरंच मोठं झालं वा. मागं आलेलं तेव्हा टायगर बघा, टायगरनी पाडलेलं ते हेच वासरू मोठं झालं आता. तिकडं तीन गाय आहेत. आणि हा हा ती म्हणते मला हात हात लाव, हात लाव, हात लावू, गो गो गो, हात लावलं, हात लावला सोन्याला माझ्या. वा वा, बस झाली, बस झाली. टायगर असता तर भुकत बसला असता. ती बघ तिकडं पण बघते कशी, ती बघते बघा कशी. तीन तीन गाय. आणि पावसामध्ये बघा या गायांचे असे हालवनवास असतात, प्रत्येकाच्या इथं असतात. आता गोठा किती पण नीट बांधलाय बघा, वरती सिमेंटचे पत्रे आहेत, तरी पण कसं आहे पाऊस जिथून यायचं ते येतोच आणि ते भिजतातच बिचारी. आता सुखायला काय त्यांना जागाच नाही, ऊन आला तर तेवढ्या पुरतं जरासं. हे इकडे आहे समाज मंदिर आमचं, म्हणजेच बुद्धविहार. आणि इकडे पण तशीच लोकं आहेत सगळी. काही काही घरं सुधारलीत, काही नाही सुधारलीत. हे एक जुन्या काळातील घर आहे. हे बघा दगडी दिसतायत ना, कसं दगडांच्या बांधकामामध्ये केलेलं आहे ना, दगडांचं बांधकाम केलेलं आहे. ही लोकं पण आता मुंबईला शिफ्ट झालेली आहेत सगळी. तिथे त्यांनी नवीन घरं बांधलेली आहेत.
तर असा आमचा हा गाव. तिकडं हापसा आहे, म्हणजेच बोर, बोरिंग म्हणतात, काय काय बोर म्हणतात, कोण हापसा बोलतो. आता इथून जायला रस्ता नाही, सगळा चिखल झालाय. गेली तर माझा पायच रुतल आतमध्ये, म्हणून इकडून जात नाही. हे आमच्या घराला धम्मकुटी असं नाव दिले आम्ही. इथं बघा मी झाडं घेतलीत काही मुंबईला लावायसाठी. तर गुलाब आहेत ना, ते गुलाब मगाशी बघा तोडले नाही काय, झाडांच्या काय काय फांद्या तोडल्या ना, तर त्याच्या थोड्या थोड्या जसं त्या ते छोटं झाड आहे एक शोचं, ते हे पण शोचंच आहे. आणि इथं एक शोचं होतं, ते पूर्ण तोडलं पण ते पुन्हा उगवणार आहे, ते पूर्ण मुळापासून नाही काढले. तर त्यांच्या अशा फांद्या मी घेतल्यात. आता हे आपल्या तिकडच्या घरी नेऊन तिकडच्या गार्डनमध्ये मी लावणार आहे. आता पावसाळ्यात येतील ते.
तरी ठेवायचं होतं गाडीत.
पिशव्या गाडीत ठेवायला गाडी तुम्ही चालू केली का? घ्या चला.